मुस्लिम समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या जरांगेंच्या मागणीवर भुजबळांनी उत्तर दिलं. मनोज जरांगेंचा अभ्यास कमी आहे, मुस्लिमांना खुश करण्यासाठी जरांगे काहीही बोलतात असं भुजबळ म्हणाले. मुस्लिम समाजाच्याही कुणबी नोंदी सापडल्या, त्यामुळे मुस्लिम समाजालाही ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी जरांगेंनी केली. त्यावर भुजबळांनी आता पलटवार केला.
सरकारी नोंदी ह्या मुसलमानांच्या सुद्धा निघाल्या. जर त्यांच्या मुसलमानाच्या कुणबी म्हणून नोंदी निघाल्यात, लिंगायत समाजाच्या निघाल्यात, मारवाडी समाजाच्या निघाल्यात, ब्राह्मण समाजाच्या निघाल्यात, आणखीन लोहार समाजाच्या निघाल्यात, जर यांच्या नोंदी सरकारी निघाल्यात, हे शेतकरी आहेत, कुणबी आहेत म्हणून, तर मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतूनच आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे. जे कायद्याने बोलायचं ना तुम्हाला आता, तर आता कायद्याने बोला.
मुस्लिमांना OBCत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली? त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे, तुला माहिती आहे का 25 वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी, जे मणियार आहेत म्हणजे कासार, जे खाटीक आहेत म्हणजे कुरेशी, अशा OBC घटकांना आरक्षण दिलेलं आहे. उगीच माहीत काही नसतं हो, काय बोलायचं म्हणून बोलायचं, कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी, कधी वंजारी समाजांना खुश करण्यासाठी. त्यांना म्हण तू त्यांची काळजी करून तुला एक अभ्यास करा अगोदर.
Zee 24 taas.